नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज एक महत्त्वाचा अपडेट, महत्त्वाची माहिती, महत्त्वाचं एक लायसन अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो तुम्हाला पण एक तुमचं स्वतःचं कृषी सेवा केंद्र हे टाकायचं असेल किंवा मित्रांनो तुम्हाला पण शेतीचे जे काही रिलेटेड प्रोडक्ट असतील जसे की खत, बियाणे हे जर तुम्हाला तुमच्या दुकानातून विकायचे असेल तर त्यासाठी कृषी सेवा केंद्राचा परवाना तुम्हाला इथे लागत असतो. तर हा परवाना ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे काढायचा त्याचबद्दलचं महत्त्वाचं अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी सेवा केंद्र परवाना हा काढल्यानंतर तुम्ही शेतीची संपूर्ण जी काही कामे असतील, शेतीची दुकाने ती तुम्ही टाकू शकता आणि लाखो रुपये महिन्याला इथे कमवू शकता. या दुकानातून या लायसन अंतर्गत परवान्याअंतर्गत तुम्ही शेतीची फर्टिलायझर म्हणजे जे काही खते असतील, बियाणे असतील ते संपूर्ण विकण्यासाठी तुमच्याकडे लायसन असणे आवश्यक असते. तर तेच लायसन ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे काढायचं त्या त्याचीच ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. लवकरच खरीप हंगाम सुरू होईल. आता शेतकऱ्यांना गडबड असेल. रासायनिक खते, कीटकनाशके, बी बियाणे, बुरशीनाशके इत्यादी पेरणीपूर्वक साहित्य खरेदीसाठी यामध्ये बरेच शेतकरी आपल्या गावातील कृषी सेवा केंद्रात बियाण्याची खरेदी करतीलच. तर मित्रांनो हे संपूर्ण खरेदी करण्यासाठी गावामध्ये खूप कमी प्रमाणात ही दुकाने असतात आणि खूप कमी लोकांकडेच याची लायसन पण असतात, परवाने पण असतात. तर तुम्हाला पण एक तुमचं स्वतःचं कृषी सेवा केंद्र टाकायचं असेल तर तुमच्याकडं कृषी सेवा केंद्राचा परवाना असणे आवश्यक आहे. आता यानंतर या कृषी सेवा केंद्रासाठी लायसन्ससाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचो त्याची पण माहिती जाणून घेऊया. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या गावामध्ये कृषी सेवा केंद्राचा व्यवसाय सुरू केल्यास यामधून तुम्हाला चांगला नफा, उत्पन्न इथे मिळू शकतात. पूर्वी कृषी सेवा केंद्र परवाना मिळवण्याची प्रक्रिया एकदम क्लिष्ट होती, म्हणजेच खूप अवघड होती. पण सध्या सध्या परिस्थितीत कृषी सेवा केंद्राचा परवाना मिळवणे एकदम सोपे झाले आहे. तुम्ही घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने कृषी सेवा केंद्राचा परवान्यासाठी अर्ज इथे करू शकता. गावातील शेतकऱ्यांना किंवा नवयुवकांना खताचे दुकान उघडायचे असेल तर त्यासाठी परवाना काढणे आवश्यक असते. त्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीतून व्यवसाय खत दुकान परवाना काढू शकतात. कृषी विभागामार्फत बियाणे, खते, कीटकनाशके इत्यादीच्या विक्रीसाठी परवाना दिला जातो. मित्रांनो आता तुमच्या मनात कृषी सेवा केंद्राविषयी असंख्य प्रश्न असतील, जशा प्रकारे कृषी सेवा केंद्रासाठी लागणारी कागदपत्रे काय, कृषी सेवा परवानासाठी अर्ज कुठे व कसा करायचा, कृषी सेवा केंद्रासाठी शैक्षणिक पात्रता काय, कृषी सेवा परवाना काढण्यासाठी लागणारी फीस काय, पैसे काय लागतील, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या समोर पाहणार आहोत. तर कृषी सेवा केंद्रासाठी आवश्यक पात्रता सर्वात अगोदर जाणून घेऊया. कृषी सेवा केंद्र चालकासाठी पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता आवश्यक आहे. बी एस सी कृषी रसायनशास्त्र पदवीधर असणे आवश्यक आहे. कृषीशास्त्र विषयातील पदविका बी एस सी रसायनशास्त्र पदवीसह पी एच डी किंवा अभियांत्रिकी रसायनशास्त्राची पदवी यापैकी कोणतेही एक शिक्षण अनिवार्य आहे. म्हणजेच ॲग्रिकल्चरमधूनच त्या विद्यार्थ्याकडे कोणतीही पदवी असली पाहिजे. खत आणि कीटकनाशक परवानदाराकडे यापैकी एकही पदवी नसेल तर दोन वर्षाच्या आत ही शैक्षणिक पात्रता पूर्ण करावी लागते. कृषी सेवा केंद्रासाठी आवश्यक कागदपत्रे कोणते? आता हे लायसन काढण्यासाठी आवश्यक डॉक्युमेंट लागतात, तर त्यामध्ये पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदान card, ration card, bank passbook, शैक्षणिक कागदपत्र, शाळा सोडल्याचा डा दाखला, ग्रामपंचायतचा दाखला अशा प्रकारे जवळपास सात आठ डॉक्युमेंट तुम्हाला इथे आवश्यक लागतात. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून चांगल्या प्रकारे नफा इथे मिळवू शकता. कृषी सेवा केंद्र लायसन्ससाठी आवश्यक लागणारी फीस. आता यासाठी काही फीस लागते, तर ती फीस कशी आहे? रासायनिक कीटकनाशके याचं जर तुम्हाला लायसन घ्यायचं असेल तर सात हजार रुपये सात हजार पाचशे रुपये फीस लागते. बिया बियाणे याचं लायसन काढण्यासाठी हजार रुपये फीस लागते. रासायनिक खते याच्यासाठी साडेचारशे रुपये फीस लागते. अशा प्रकारे तिन्ही कॅटेगरी वेगवेगळी फीस इथे तुम्हाला लागत असते. आता यानंतर कृषी सेवा केंद्रासाठी ऑनलाईन परवाना रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं त्याची आता संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला आपले सरकार या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. मी तुम्हाला पुढे व्हिडिओच्या समोर दाखवतो. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ऑफिशियल आपले सरकारची ऑफिशियल वेबसाईट आहे. इथे आल्यानंतर इथे सर्वात अगोदर जर तुम्ही नवीन युजर असाल तर न्यू युजर रजिस्ट्रेशन तुम्हाला इथे तुमचं नवीन रजिस्ट्रेशन हे कंप्लीट करायचं आहे. रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा अकाउंट लॉग इन करायचा. अकाउंट लॉग इन करण्यासाठी युजर I D, password तुम्ही जो काही क्रिएट केलेला असेल, इथे तुमचा दिलेला कॅप्चर कोड आणि इथे आपलं राज्य सिलेक्ट करून लॉग इनवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुमचं अकाउंट लॉग इन झालेलं दिसून जाईल. अकाउंट लॉग इन झाल्यानंतर सर्वात अगोदर ही जी जी काही लँग्वेज असेल, इंग्लिश असेल, ती तुम्हाला इथे मराठी करायची आहे. मराठी केल्यानंतर ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथे मराठीमध्ये शो केली जाईल. आता मराठी झाल्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन दाखवेल कृषी, मुख्य पृष्ठामध्ये कृषी हा ऑप्शन दाखवेल, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला उपविभाग सिलेक्ट करायचा आहे, कृषी विद्यापीठ आणि अप अपडेटच्या सेवा आणि कृषी परवाना सेवा. तर इथे तुम्हाला दोन नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, कृषी परवाना सेवा. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता शेतीविषयक जे काही परवाने असतील आवश्यक ते संपूर्ण इथे तुम्हाला दाखवले जाईल. हे संपूर्ण परवाने आहेत. यामध्ये जवळपास चौदा प्रकारची विविध परवाने इथे दिलेली आहे. तर यामध्ये बियाणे नमुने तपासणीचा परवाना, बियाणे विक्रीचा परवाना, ठिबक सिंचन उत्पादनाची नोंदणी, बियाणे विक्रेता परवाना नोंदणी, कीटकनाशक कीटकनाशके विक्रेता परवानगी, खते उत्पादक परवाना नोंदणी अशा प्रकारचे विविध असे परवाने लायसन्स इथे दिलेले आहे. आता तुम्हाला यापैकी कोणताही लायसन हवा असेल, परवाना हवा असेल ते फक्त तुम्हाला इथे सिम्पली सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला पुढे जा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुढे जा यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज इथे ओपन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट इन परवाना, तर ही परवाना अशा प्रकारे तुम्हाला इथे दाखवला जाईल. तर इथे तुम्हाला ऑप्शन दाखवले जातील. Manufacture licence, fertilizer dealer licence, fertilizer dealer licence म्हणजे तुम्ही आता जे काही कीटकनाशक आहे त्याचा एक डीलर म्हणून तुम्हाला ते लायसन लागत आहे, तर हे एक लायसन आहे. नंतर सीड डीलर म्हणजे जी काही बी बियाणे असतील त्याचं जर तुम्हाला सेल करायचं असेल तर त्याचं लायसन लागत असेल तर हा ऑप्शन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. नंतर कॉटन डीलर लायसन असे विविध लायसन्स इथे दिलेले आहेत. तर आपल्याला कीटकनाशके विकायचे तर त्याचं लायसन लागतंय, तर यावर क्लिक केल्यानंतर इथे new licence state level, state लेवलचं आपल्याला पाहिजे, डिस्ट्रिक्ट लेवलचं पाहिजे, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर आपण सध्या डिस्ट्रिक्ट लेवलचं सिलेक्ट करू. डिस्ट्रिक्ट लेवलचं सिलेक्ट केल्यानंतर जी काही ॲप्लिकेशन प्रोसेस असेल ती तुम्हाला इथे दाखवली जाईल. ही संपूर्ण ॲप्लिकेशन प्रोसेस अगदी सोपी दिलेली आहे, त्यासाठी तुम्हाला कुठेही काही अडचण इथे येणार नाही. लायसन होल्डर इथे दाखवलेलं आहे, न्यू ॲप्लिकंट इथे तुम्हाला क्लोजवर क्लिक करून इथे आपला जिल्हा सिलेक्ट करायचा, नंतर इथे licence holder new user select करायचा आहे, नंतर लायसन्स सब टायटल इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, टायट तर इथे तुम्ही होलसेल आहात, रिटेलर आहात ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. जर होलसेलमध्ये विकत असाल तर त्याचं लायसन लागत असेल तर तो वरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. नंतर लायसन कॅटेगरी इथे सिलेक्ट करायची, होलसेल सिलेक्ट केल्यानंतर ॲप्लिकंट इन्फॉर्मेशन डिटेल, आता इथे तुमची संपूर्ण माहिती एंटर करायची. इथे तुमचं प्रेफिक्स मिस्टर मिसेस जे काय असेल ते, नंतर इथे तुमचं नाव, इथे तुमचं मराठीत नाव ॲटोमॅटिकली आलेलं दिसून जाईल, इथे तुमचं मिडल नाव आणि इथे तुमचं लास्ट नाव, इथे तुमची date of birth, age, educational qualification, नंतर डेस्टिनेशन, आधार नंबर आणि पॅन कार्ड अशा प्रकारची संपूर्ण माहिती एंटर करायची. नंतर ॲप्लिकंट रेसिडेंटल ॲड्रेस, इथे तुमचं संपूर्ण ॲड्रेस आणि नंतर कम्युनिकेशनल डिटेल ऑफ ॲप्लिकंट, इथे तुमचा मोबाईल क्रमांक वगैरे एंटर करायचा. ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमची जी काही संपूर्ण डिटेल असेल ती ऑटोमॅटिकली सेव्ह झालेली इथे दिसून जाईल आणि जे काही तुमचा टोकन नंबर असेल तो जनरेट झालेला दिसून जाईल. इथे तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे आणि नंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट यावर क्लिक केल्यानंतर आता जी काही नेक्स्ट स्टेप असेल ती तुम्हाला इथे कंप्लीट करायची आहे. तर नेक्स्ट स्टेपमध्ये काय दिलेलं आहे इथे तुम्हाला आता फर्म इन्फॉर्मेशन, तुमचा जो काही व्यवसाय असेल त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे एंटर करायची. इथे पाहू शकता एक एकूण सहा स्टेप दिलेला आहे. Firm information, sales address detail, storage address detail, fertilizer type and grade, G R A S payment अशा प्रकारच्या संपूर्ण स्टेप तुम्हाला इथे कंप्लीट करायचे आहे. या संपूर्ण स्टेप कंप्लीट केल्यानंतरच तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला याची जी काही फीस असेल ती वीस रुपये साठ पैसे फीस ऑनलाईन पेड करून ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही कृषी सेवा केंद्रासाठी परवानासाठी ऑनलाईन अर्ज इथे करू शकता. अगदी दहा ते पंधरा दिवसामध्ये हे संपूर्ण जे काही लायसन असेल ते तुम्ही तुमच्या मोबाईलवर मिळवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.